नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही आत्ता बघताय माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेते शरद पोंक्षे. शरदजी, Taranganमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज निमित्त आहे ते पुरुष या नाटकाच्या निमित्ताने विख्यात साहित्यिक जयवंत दळवी यांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू आहे आणि त्यांची गाजलेली कलाकृती म्हणजे पुरुष, आणि ते तुम्ही आता पुनर्जीवित केलं. ह्याच्या आधी हे नाटक आलं होतं, वेगळ्या संचात आलं होतं, पण आता तुम्ही त्यात हात घातलेला आहे. तुम्ही निर्मातेही आहात त्याचे, त्यामुळे भक्कम सगळी बाजू जमून आली. मुळात ही कलाकृती आपण करावी हा विचार केव्हा तुमच्या मनात आला?
2-4 वर्षांपूर्वीपासून पुरुष कधीतरी करावं अशी इच्छा होती. काही वर्षांपूर्वी, मला वाटते 5-6 वर्ष झाली असतील, ह्याच्या थोड्याशा जमवाजमव करून थोडीशी तालमीला सुरुवात पण झाली होती.
बर.
दुर्दैवाने नाही होऊ शकलं. त्यापासून ती सल मनात होती आणि आता जुळून आलं. मी एकटाच निर्माता नाही आहे, आम्ही तिघंजणं आहोत. संतोष काणेकर, श्रीकांत तटकरे आणि मी, म्हणजे माझं मोरया, त्याचं भूमिका आणि अथर्व, असं एकत्र आलो. राजन ताम्हाणेंसारखा दिग्दर्शक लाभला, पटकन हो म्हणा. मग कलाकार कोण, तर माझ्या डोक्यात ती त्यातली स्पृहा जास्त योग्य वाटली मला.
ओके.
आणि मग तिला विचारलं, ती नाही म्हणाली तर मग दुसऱ्याला विचारायचं, पण गरजच पडली नाही.
बर. हां.
स्पृहा किंवा ती नेहा परांजपे सगळेच जण पटापट हो म्हणाले.
बर.
प्रत्येकाचे काही प्रॉब्लेम्स होते. ही तर अविनाश आणि स्पृहा तर खूप बिझी आहेत, त्यांचे विविध प्रयोग चालू आहेत.
बरोबर.
आणि पण म्हटलं बसून आपण ठरवूया कशा तालमी करूया, बरं ह्या दिवशी तुझं शूटिंग आहे, चल त्या दिवशी तू नको येऊ, तर सगळं प्लॅन केलं. आणि दिवाळी संपली आणि 4 नोव्हेंबरपासून आम्ही रोज तालीम सुरू केली.
बरोबर.
आणि आजपर्यंत आम्ही नाटकाचा बसून आता फक्त एक आठवडा राहिला. आज 7 तारीख, बरोबर 7 दिवसांनी वासुदेव बळवंत फडके रात्री 8:30 त्या प्रयोग होणार.
बर. ओके. मला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जाणून घ्यायची आहे की पुरुष हे आधी जे नाटक आलं होतं, नाना पाटेकरांनी गाजवलेलं नाटक आहे, त्या पिढीने ते बघितलेलं आहे, पण आता पिढी बदललेली आहे, नवीन पिढी आलेली आहे. त्या पिढीला हे नाटक का बघणं आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतं?
काळ तोच, म्हणजे काळ जरी बदलला तरी समस्या त्याच आहेत.
बर.
हे दुर्दैव आहे. असं व्हायला हवं होतं की पुरुष नको रे यार, छान नाटक आहे, पण तो विषय जुना झाला.
बरोबर.
आता तो विषय या काळाशी सुसंगत नाही राहिला. आता असं कुठे बलात्कार होतात, आता बलात्काराचं प्रमाण संपलंय, असं व्हायला पाहिजे होतं, पण तसं झालं नाही आहे.
बरोबर.
हे दुर्दैव आहे.
अगदी दुर्दैवाने मोठे.
तर त्यामुळं याच्यात ज्या समस्या मांडल्या आहेत त्या नुसत्याच प्रश्न मांडून सोडलेलं नाही आहे, दळवींनी त्याची उत्तरं पण दिली आहेत. म्हणून पुढच्या पिढीला या समस्या भेडसावत आहेत. आज माझ्या सगळ्या मुली समान असलेल्या किंवा माझ्या बहिणी भगिनी माते समान असलेल्या सर्व स्त्रियांना स्त्री अत्याचार याला सामोरं जावं लागते.
त्यांनी हे नाटक आवर्जून पाहिलंच पाहिजे.
बरोबर.
आणि नुसतं त्यांनी नाही, त्यांनी सोबत आपल्याबरोबरच्या एका पुरुषाला घेऊन नाटक बघितलं पाहिजे.
बरोबर.
मग तो नवरा असेल, तो मुलगा असेल, तो भाऊ असेल, की त्यांच्याबरोबर त्यांनी त्यांना घेऊन यावं आणि स्त्री पुरुष दोघांनी ह्या समस्येकडं कसं बघावं ते दळवी शिकवतात.
बरोबर.
दुसरा विषय आहे जातीच्या भयानक भिंती आज ज्या राजकारण्यांनी उभ्या केल्या आहेत. पूर्वी एवढं आपल्यामध्ये असं वैमनस्य नव्हतं, जातीचं प्रेम होतं पण द्वेष नव्हता. तो द्वेष जो पसरवला गेला आहे त्या द्वेषावर पण भाष्य केलं आहे, म्हणून आताच्या लोकांनी हे बघितलं पाहिजे.
बर.
तिसरी गोष्ट, सातत्याने हल्ली काही करायचं झालं तर उपोषणाला बसतात लोक, आरक्षणासाठी झगडा होतो, ह्याच्यावर पण भाष्य आहे.
बर.
म्हणजे किती दूरदृष्टी असेल नाटककाराकडं की मी आज जे नाटक लिहितो हे पुढची 100 वर्ष शिळं होणार नाही आहे.
सगळे ज्वलंत विषय आहेत आत्ताचे.
हा, त्यामुळं या आताच्या पिढीने बघितलं पाहिजे.
बर.
नुसतेच प्रश्न मांडून सोडलेले नाही आहेत, उत्तर आहेत.
नाही, पण शरदजी, जसं तुम्ही आत्ताही म्हणाला, दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपण हे सगळे बोलतोय, सिनेमा नाटकातून हे विषय मांडले जात आहेत, पण ते जे स्त्रियांवरच्या अत्याचाराचे जे प्रकार आहेत ते काही थांबताना दिसत नाही. रोज कुठून ना कुठून तरी काहीतरी अशी खराब किंवा अत्यंत घृणास्पद प्रकार आपल्या कानावर येतात. काय म्हणजे ही कधी मानसिकता आपली बदलली जाईल?
मानसिकता तेव्हाच बदलली जाईल जेव्हा कायदे अत्यंत कठोरपणे राबवले जातील. कायद्यामध्ये खूप लूपहोल्स आहेत, कायद्यामध्ये खूप त्रुटी आहेत, त्या सगळ्यांनी बसून, कायदे तज्ज्ञांनी, पॉलिटिशियननी बसून ते केलं पाहिजे. आणि जसं छत्रपती शिवाजी महाराज जर 17व्या शतकात बलात्कार संपू शकतात, तर मग इतकं प्रगल्भ समाज, त्यांच्याकडे तर तेवढी संसाधनं पण नसताना एक माझा राजा सटकन डिसिजन घेऊन बलात्काराचा विषय संपू शकतो, तर मग त्यांच्या स्वराज्यामध्ये पुढं एवढ्या वर्षानंतर हे वाढलं कसं?
बरोबर.
कायद्याची भीतीच नाही, कुठलाही कायद्याची भीती नाही. बलात्कार तर खूप मोठा गुन्हा आहे. सिग्नल तोडल्यावर पण मला पकडलं जाऊ शकतं आणि मला शिक्षा होऊ शकते. साधं वाहन चालवताना सिग्नल तोडल्याची पण भीती नाही, चोरीमारी केल्याची भीती नाही, खोटं बोलल्याची भीती नाही, कुठल्याही पक्षातनं कुठेही टाणाटण उड्या मारल्याबद्दल काही भीती नाही, कुठली नीतिमत्ता नाही राखली तरी भीती नाही, भीतीच नाही, कायद्याची भयच नाही.
मोठमोठे वकील उभे करू शकतो. माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे पॉवर आहे, माझ्याकडे सत्ता आहे, मी काही करू शकतो.
हे भय कधी आणि केव्हा निर्माण होईल असं वाटतं?
हे भय जेव्हा पॉलिटिकल इच्छाशक्ती निर्माण होईल, जेव्हा आमचे राजकीय नेते जेव्हा ठरवतील की नाही, यापुढं अशी दहशत मी निर्माण करीन की महाराष्ट्रामध्ये असे 4 बलात्कार सिद्ध झाल्यानंतर त्यांना मी अशा शिक्षा देईन की ह्या त्या बघून पुढच्या विचार मनात आलेल्यांचा पण थरकाप उडाला पाहिजे.
बरोबर.
ह्याच्यावर पण एक भयंकर वाक्य आहे अंबिकेच्या तोंडी या नाटकात. मी सांगणार नाही, नाटक बघा.
<laughs> नाटक बघितल्यावर कळेल आम्हाला. बरं, कमिंग टू the हे नाटक कसं नाटक आत्तापर्यंत, म्हणजे आता प्रयोग तर सुरू होत आहेतच आणि मला त्याला जोडूनच प्रश्न असा आहे, हा इतकं महत्वाचं नाटक आहे, मग हे 50 प्रयोगापुरतंच का मर्यादित ठेवलं?
सांगतो तुम्हाला. आज सध्याची जी नाटकाची आणि एकूण नाटकधंदा किंवा सिनेमाचा जो व्यवसाय आहे त्याच्याकडे बघून आम्ही घाम गाळलेला कमावलेला पैसा टाकून नाटक उभं करतोय.
बर.
म्हणून आम्ही सुरुवातीला 50 प्रयोगांसाठी हे डिक्लेअर केलंय. छान 50-60 प्रयोग करणार. समजा सुदैवानी की ते इतके त्याचा जबरदस्त प्रतिसाद मिळाला आणि लोक जर सांगायला लागले की थांबू नका, थांबू नका, तर जसं मी 16 साली नथुराम गोडसे थांबवलं आणि मग लोकांच्या आग्रहास्तव 16 नंतर डायरेक्ट 23ला ऑक्टोबरला खास लोकाग्रहास्तव पुन्हा 50 प्रयोग केले.
बर.
तसं समजा जर लोकांनी डोक्यावर घेतलं नाटक आणि जर तुफान चालायला लागलं आणि मला वाटलं की हे एवढं चालतंय तर हे अजून अजून प्रेक्षकांपर्यंत पोचलं पाहिजे, तर मग मी पुनर्विचार करू शकतो.
बर.
ते सगळं रसिकांवर आहे.
बर.
तर मग 50 75 करीन, 100पर्यंत पण जाईन, नक्की होईल.
ओके.
पण
बर. या नाटका रिलेटेडच आणखीन एक प्रश्न, जसं मी आधीही म्हटलं होतं की नाना पाटेकरांनी ही गाजवलेली नाटक आहे, व्यक्तिरेखा आहे, त्यामुळे तुम्ही या सगळ्याकडे कसं बघता, तुमचं इम्प्रेशन काय आहे आणि तुम्ही कसे सादर करता?
नाही, ते माझा अत्यंत आवडता लाडका कलाकार आहे नाना पाटेकर. मी अरे तुरे करतोय म्हणजे प्रेमाने करतोय.
<laughs> बरोबर.
हां, ते हल्ली ते पण भानगड आहे ना, कोणाला अरे तुरे केलं की लगेच भडकतात लोक.
हो. नाही, त्यामुळं मी सुद्धा तुम्हाला आता आहोत आहोच करतोय.
<laughs> नाही, मला तुम्ही करू शकता, मी भडकणार नाही, मी समजू शकतो. प्रेमाने आपण म्हणतो नाही का, लता काय गाते म्हणजे काय, तिचं हे नसतो, अपमान नसतो ना, ते खूप प्रेम असतं.
हो ना. बरोबर.
सुनील गावस्कर काय बॅटिंग करायचा म्हणजे हो ते सुनील गावस्कर जी असे किती असं नाही ना म्हणत आपण, ते ठीक आहे, फॉरगेट it.
बरोबर. हो हो. वेगळा विषय.
हां, तर नाना पाटेकरांचं काम बघितलं आहे आम्ही, इतकं अफलातून ॲक्टर, त्यांनी कसं केलं असेल रोल तो. मी 10वी 12वीत असतानाही नाटक आलं होतं, अंदुक अंदुक मला आठवते बघितलेलं, मला फारसं आठवत पण नाही आहे काही. त्यामुळे आता मी माझ्या इमॅजिनेशननी हे नाटक करतोय.
बर.
बोलवणार आहे त्यांना बघायला.
ओके. कितव्या प्रयोगाला? पहिल्या का जसं जमेल तसं.
नाही नाही, मी त्यांना निरोप टाकणार आहे, माझे त्यांचा संपर्क असतो, की हे हे पुढचे प्रयोग आहेत, यातला तुम्हाला कधी जमणार आहे मला सांगा.
बर. बर.
ते येतात नेहमी.
त्यांना तुम्ही कल्पना दिली आहे तुम्ही हे नाटक करा, काय त्यांची प्रतिक्रिया होती?
हो, त्यांच्या शुभेच्छांचं आलं ना. मी एकदा पोस्टर त्यांना पाठवलं होतं व्हॉट्सॲपवरती, खूप शुभेच्छा शरद, मस्त कर, असं आलं त्यांचा मेसेज.
बर, मग रिॲक्शन त्यांची? ओके, ठीक आहे. एक शेवटचाच प्रश्न. आता नवीन सरकार आलेलं आहे, ते सर्व मान्यवरांनी त्यांचं पदग्रहण केलेलं आहे, तर तुम्हाला काय त्यांच्याकडून अपेक्षा वाटतायत की ज्या इमिजिएट पुढच्या 1-2 वर्षात नवीन सरकारने करायला हव्यात असं वाटतं?
मला असं वाटते विकासाची कामं तर जोरदार चालू आहेत, त्याच्याबद्दल काही वादच नाही, जसं कौतुकच करायला पाहिजे. पण मी म्हटलं तेच, आपल्याकडे कायदे सगळे आहेत.
बर.
बाबासाहेबांनी आपल्याला एक उत्तम संविधान दिलेलं आहे, उत्तम घटना दिलेली आहे, ती कठोरपणे राबवणं इथंच घोळ आहे. आपल्या मनात असंख्य प्रश्न निर्माण होतात सामान्य माणसाचे की यांना शिक्षाच का नाही होत, हे बेलवर सुटतात ते सुटतातच, ते पुन्हा कधी जातच नाहीत.
बरोबर.
सुशांत सिंग राजपूत, दिशा सालियनच्या मर्डर केस ही अशीच लटकलेली का राहते, त्याचं काहीच कसं होत नाही. मग त्याच्यावरती सगळे पुरावे आहेत असं म्हणणाऱ्या काही वकिलांची व्हिडिओज आम्ही बघतो. तर ते ओझा म्हणून एक वकील आहे, तुम्ही पण पाहिला असेल, त्यांच्याकडे सगळे पुरावे आहेत. मग सगळं असताना हे असं का होतं? किंवा विधानसभेमध्ये आमचे हे सगळे नेते दाखवतात ना की हा पेनड्राईव्ह आहे माझ्याकडे, ही माझ्याकडे एक फाईल आहे जे मी योग्य वेळ आली की दाखवीन, योग्य वेळ आली की मी हे सगळे पुरावे नेऊन देईन. तर ती योग्य वेळ कधी येणार आहे का आमच्या आयुष्यात? आम्हाला ती बघायला मिळणार आहे का? आणि मग हे सगळे जे कोणी गुन्हेगार असतील ते सगळे कधीतरी आम्हाला बघायला मिळणार आहेत का गजाआड गेलेले? तर ते ह्या नव्या सरकारने कायदा सुव्यवस्था याच्यावर जोर द्यावा आणि सगळे कायदे सगळ्या पोलीस डिपार्टमेंटला मोकळीक द्यावी, सढळ हाताने कारवाई करायचे आदेश द्यावेत. कोणीही असू दे, गुन्हेगाराला कडक शिक्षा झालीच पाहिजे.
बरोबर.
एवढं जरी केलं ना बास, मग मला पेट्रोल महाग पण चालेल.
बरं, अगदी शेवटचा प्रश्न. तुमचे मतं रोखठोक असतात, तुम्ही भीडभाड न ठेवता बोलत असता, आपले विचार मांडत असता. सक्रिय राजकारण तुम्ही का करत नाही, हा एक प्रश्न आहे तुमच्या चाहत्यांनाही.
खूप इच्छा आहे माझी, खरं सांगतो. मी तसा शिवसेनेमध्ये आहे, पण काम पण केलं आहे, पण तिथे गेलं ना मला गुदमरायला होतं.
हो हो.
मी कुठल्याही नेत्यांना नावं नाही ठेवणार, पण ते ज्या सिस्टीमनुसार हे सगळं चालतं तिथे खूप खरं बोलणारा, स्पष्ट बोलणारा अशी माणसं फारशी तिथे कोणी आम्हाला विचारत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं इच्छा आहे माझी, माझी काही इच्छा नाही असं नाही आहे, राजकारणामध्ये यावं, आमदार व्हावं वगैरे अशी इच्छा नाही, असं अजिबात नाही. त्या पदावर गेलात तुम्ही तर तुम्हाला भरपूर काम करायची ताकद मिळते, अधिकार मिळतात आणि खर्च करण्यासाठी समाजासाठी मिळणारा पैसा मिळतो. पण हे सगळं करायला गेलं तर आमच्यासारखी चांगली सुसंस्कृत, विचारी, वाचन करणारी, अभ्यास करणारी, इतिहासाचं वाचन करणारी अशी माणसंच नको आहेत कोणाला.
पण तुम्ही पक्षाकडे अधिकृतपणे सांगितलं आहात का की मला आमदार होण्याची इच्छा आहे?
खूपदा सांगून झालंय. नाही नाही, मी असं कधीच सांगणार नाही, मी लाचार नाही आहे. पण माझ्या नावाचा दोनदा वापर करून झालाय, माझ्या नावाचा वापर करून झालाय.
नाही नाही, लाचार नाही, पण तुमची इच्छा तरी कळली पाहिजे.
म्हणजे 12 आमदार ते विधान परिषद, त्यावेळेला माझा वापर केला होता.
हो, विधान परिषदेत.
तेव्हा काय मला माझं नाव वापरू नका, माझी इच्छा नाही असं मी नव्हतं म्हटलं. जेव्हा नाव डिक्लेअर झालं, जेव्हा एकत्र शिवसेना होती तेव्हा मी होच म्हटलं होतं, बरोबर आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर आत्ता या दोन शिवसेना झाल्यानंतर सुद्धा लोकसभेला जोगेश्वरीमधनं माझ्या नावाची खूप चर्चा झाली. 8 दिवस तुम्ही रोज टीव्हीवर बघत असाल, तेव्हाही मी माझ्या पक्षाकडे माझा होकारच कळवला होता.
हो हो. पण नाही मिळाली.
तेच तर आहे ना,
बरोबर.
तेच तर आहे ना की ते फक्त वापर केला जातो नावाचा, पण ॲक्च्युली
म्हणजे राजकीय पक्ष कलाकारांचा फक्त वापर करतात.
वापरच करतात असंच म्हणावं लागेल ना. आम्ही काही सांगितलेलं ऐकतात कुठे आमचं?
बरोबर
आमचं काहीतरी ऐकलं पण पाहिजे ना, ते कुठं ऐकतात काय?
बरोबर.
मग कंटाळून शेवटी माणूस, आता मी तुम्हाला 10 वेळा सांगायला आलो, तुम्ही हो हो म्हणलात फक्त, पण केलं काहीच नाही, की मी तुमच्याकडे यायचं बंद होतो ऑटोमॅटिक.
आणि आत्ताही तुम्ही शपथविधीला जर बघितलं तर मराठी कलाकारांची उपस्थिती अत्यंत कमी होती, जो आत्ता परवा झाला.
म्हणजे असं वाटतं ना, कशासाठी जायचं, आपला वेळ घाला, तर मी नाटकाच्या तालमी करू का त्याला जाऊ?
तुम्ही निमंत्रित होतात का
नाही, मला असं ऑफिशियल एकही निमंत्रण नाही.
शपथविधी सोहळ्याचं?
नाही नाही, असं कुठलंच मला निमंत्रण आलेलं नाही, त्यामुळे मी जाण्याचा प्रश्नच येत नाही. पण असं होतं की इच्छा असते, पण तिथे गेल्यानंतर आपण प्रयत्न, मी काही प्रयत्न केले नाही असं नाही.
बरोबर.
मी उपनेता पद बीत दिलं होतं मला, पण ते पदामुळं मी काही करू शकलो 4 चांगली कामं, असं काही घडलंच नाही.
बरोबर.
मी गेलो नाही असं नाही, मी फार स्वाभिमानी आहे. तुम्ही माझ्या पक्षाचे मुख्य आहात किंवा तुम्ही उपमुख्यमंत्री आहात किंवा मुख्यमंत्री आहात, तर मी तुमच्याकडे 10 वेळा येईन.
बरोबर बरोबर.
10 वेळा तुम्ही ओके शरद तू काळजी करू नको होणार, पण ते तर झालंच नाही ना, मग आपण कंटाळून जातो.
तर काय
आणि तो माझा व्यवसाय नाही ना, माझा व्यवसाय हा आहे नाटक. मग मी ह्याच्यात रमतो, मग मला समाजाचं काहीतरी देणं आहे मी, मग मी असे विषय निवडीन, या विषयातून, माझ्या कलेतून, माझ्या वक्तृत्वातून, माझ्या व्याख्यानातून मी समाजाची सेवा करेन.
बरोबर.
हा मार्ग मी आता निवडलेला आहे.
अगदी खूप छान. तर रसिको, हे असे आहेत शरद पोंक्षे, एकदम रोखठोक बोलणारे, विचार स्पष्टपणे मांडणारे. मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो, कारण हे नाटकही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आम्ही हे नाटक बघू आणि आपण पुन्हा चर्चा करू. खूप खूप धन्यवाद आणि आभार.
धन्यवाद.